श्री स्वामी समर्थ. तर ही संपूर्ण फॅमिली जी तुम्ही बघताय, आज वार सोमवार आहे, जळगाववरून आलेले आहेत स्वामी मूर्ती आटला पूजा साहित्य घ्यायला, स्वामींच्या दर्शनाला आणि भेटायला. तर इथं हे आले, स्वामींचा काही अनुभव किंवा त्यांना प्रचिती किंवा कसं वाटलं हे विचारू आपण.
एकदम छान वाटलं इथे येऊन आम्हाला.
ताईंकडे घे रे कॅमेरा. कसं वाटलं दादा? आजोबा कसं वाटलं?
एकदम चांगलं वाटलं.
एकदम छान.
एकदम छान वाटलं इथे येऊन.
येऊन तुम्हाला भेट देऊन एकदम हे आनंद झाला.
आम्हाला ताईंना भेटायची इच्छा होती पहिले, तर तुम्ही नव्हते, पण शेवट तुम्ही आले जाता जाता.
पूर्ण झाली ती. मन झालं होतं नाराज माझं आली तेव्हा, पण आता एकदम हे झालं.
कसं होतं, हे साहित्य आणायला मला बाहेर जावं लागतं, पलीकडे
एकदम चांगलं आहे.
हो.
पॅकिंग चालतं, लाईव्ह असतो, म्हणजे सगळा लोड माझ्यावरती आहे, त्यामुळे प्रत्येकाला भेटणं शक्य नाहीये.
आणि तुमचं ते मेडिकल.
ते नाही.
आणि कसं होतं की तुम्ही कसं सगळं पूजा साहित्य घेतलं, शेवटी भेटले, ती गोष्ट वेगळी.
काय झालं? काय काय पाहिजे?
तास तासभर एका एकाला वेळ देणं माझ्याने शक्य नाहीये. आणि बघा सगळ्यांना स्वामींनी फुल दिले, दाखव रे, बघ रे, दिलं ना सगळ्यांना फुल?
फुल दिलेलं आहे. हो, हे बघा.
हो, फुल दिलं सगळ्यांना.
असं कधीच होत नाही बरं का, पहिल्यांदा झालंय. म्हणजे मी एवढी स्वामींची सेवा करते, त्या 2-3 वर्ष प्रथमेशला पण दिलंय. या 2-3 वर्षात पहिल्यांदा असं झालं की सगळ्या फॅमिलीवरती स्वामींची कृपा आहे.
त्याला
आजोबा
हे बघा, फुल
तर रोजच भेटतात.
इकडं पण पडलं, हे
आला स्वामींचा.
ते आलं, ते ऑपरेशन जळगावचं आलं ते ऑपरेशन.
बघा, हे पण फुल दिलंय स्वामींनी. हा ऑपरेशन, आता आमचे एक आजोबा आहे, त्यांचं ऑपरेशन आहे, त्यासाठी आम्ही हे फुल ठेवलं होतं की सुखरूप होते, तर स्वामीने आता हे फुल दिले बघा.
ऑपरेशनचं आलं ते.
म्हणजे कसं असतं, तर काही काही लोक अंधश्रद्धा म्हणतात दादा की अंधश्रद्धा आहे असं
मानता.
तेजस,
आहे, पण कसं आहे, स्वामींची जो भक्ती करतो, स्वामी म्हणजे अंधश्रद्धा नाही, स्वामी विश्वास आहे.
स्वामी
त्यामुळे ज्याला प्रचिती येते त्याला अनुभव.
तेजस
बघा ना आजोबा, तुम्ही कर्म चांगलं करा आणि चांगलं वाटलं की ही संपूर्ण फॅमिली आज एकत्र आहे बरं का.
कर्माचा.
भारी वाटलं भावाभावांचं प्रेम बघून. हे दोनच मुलं आहे तुम्हाला?
नाही.
मुलगी आहे एक, दोन मुली घरी आहे.
हे एक भावाचा आहे, आमाचा आहे.
एक मुलगी लहान आहे माझी, दहावीला आहे.
एक मुलगा एक मुलगी दोघांना.
आशीर्वाद द्या तिला दहावी.
आशीर्वाद आहे आहे स्वामींचा.
हो, दहावीला आहे ती.
आणि कसं छान वाटलं तुम्हाला भेटून. त्यामुळे बघा, इच्छा असते त्यांना मी भेटतेच, पण काही काही जण आमच्या
हो,
ए तेजस,
स्टाफला खूप त्रास देतात, मग त्यांचंही कसं आहे, काम असतं, त्यामुळे त्रास होतो त्यांना पण.
अरे इकडे मी सांगतो तुला काय बोलायचं आहे.
बरोबर आहे.
तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
अरे त्या कस्टमरचे पैसे नाही स्कॅनर त्याला असं स्क्रीनशॉट घेऊ नका, एक कोणते फसवतात त्यांना मला सांग सरळ काय माहिती आहे
आणि जसं इथंपर्यंत ताई आल्या, प्रत्येक जण अनुभव घेऊन येतो, प्रचिती घेऊन येतो, तर ताई आपले प्रत्येक व्हिडिओ न चुकता बघतात,
हो हो.
त्याला तेच सांगितलं जळगावला ते म्हणजे मला स्क्रीनशॉट काढायचं.
सगळे व्हिडिओ न चुकता बघतात. आणि ताईंनी काय घेतलं आता?
म्हणजे तुम्हाला स्कॅनर
जळगाव म्हणजे
आता मी ते
आले नाही पैसे,
टाकतो तसा म्हणजे
सगळे
<laughs> त्यांनी
असा मला पाठवायला
घेतलं.
काही.
भरपूर घेतले.
फोन पे आला तर पाठवा. मी असा
अष्टलक्ष्मी.
ब्रेसलेट घेतलेत, अष्टलक्ष्मी फ्रेम घेतलीत.
मला पैसे आले नाही, पैसे आले होते स्क्रीनशॉट घेतलं, तुझ्या फोन पे चालतो का बसला मला स्क्रीनशॉट पाहिजे, स्कॅनर लागला
तर ताईंनी भरपूर खरेदी केली स्वामीमूर्ती आर्टमध्ये, अष्टलक्ष्मी फ्रेम वगैरे, ब्रेसलेट वगैरे सगळ्यांसाठी घेतलेले आहेत. त्याचा अनुभव सोबत सगळ्यांनी पुन्हा यायचंय स्वामींना भेटायला, नक्की ना?
हो, येऊ आम्ही, येऊ येऊ.
भाऊ तर इथेच राहतो पुण्यात.
मी पुण्याला.
पुण्यातच
हा का?
अशा
राहतात ते, आम्ही तिकडे गावात,
तुम्ही जळगावला कुठं राहताय?
टाईपमध्ये मला स्क्रीनशॉट पाहिजे 100%.
पाचोरा
आम्ही पाचोऱ्यात राहतो.
नाही तर पैसे आले मला
पाचवडे, आनंदनगर.
पाचोरा पाचोरा.
काय काय असे बाकी लोक दुसऱ्याला पाठवायला होतं मागं पण पाठवतो.
कसं वाटलं? स्वामी आहेत का?
हो, आहेत स्वामी आहेत.
दोन्ही तिन्ही एका घरात तरी मैत्री मैत्रीण असतात आणि करतात फ्रॉड.
श्री स्वामी समर्थ.
तुला एक सांगतो, चार अडचणी.
फोटो काढ नाही मस्त यांच्या फॅमिली.